सकाळ सकाळ झालेली आहे, मुलं सर्व आलेले आहेत पाण्यामध्ये पवायला स्विमिंग पूलमध्ये. इकडे कुणाल साफसफाई करत आहे जरा. आणि रात्री भरपूर पाऊस पडलेला आहे. आता येतील सर्व पोहायला इथे स्विमिंग पूलमध्ये. सकाळी साफसफाई चालू आहे. सोम्या बी लागलेला आहे.
घराची सावली तुम्हाला दिली, मगशी आमची लग्ना केली.
गावच करलंय पुरा ग. काय गायक बोल गाणी काही.
बहिणीचे निशाण घेतल्यान घाऱ्या, त्यांच्याच पैशान बांधिल्या वाऱ्या.
जा आता.
दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास.
ए, जय झाला मातीन.
पाच पुरं पाच.
पाच पुरं खालेच वाटते. तवरी मेहनत बी केली आहे. यो कोण आहे?
गवले.
गावले गावले बोलते रे.
मी गावल्या, यो सोरडा निघले.
म्हणून सोम्या नाव ठेवलं काय?
हा, सोम्या सोरवट, सोम्या सोरवट. शाबास, कवा हुशार.
युवराजने जसा विषय नाही घेतले अंगावर.
अरे बाबा, तू इथे घाण करशील यार.
सोम्या आपला माणूस आहे करी साहेब.
तो बघ, पाणी पडतं.
पाणी नक्की तो का?
ठीक, इथं फोनवर बसलेला आहे, फोनवर बोलतो गुलू गुलू. आता कांदे पोह्याची सोय करत आहे, कांदे कापत आहे, एकटाच बिचारा फुल सोय करत आहे आमची. कांदे कापलेले आहेत त्यांनी.
पोहे अजून आले नाही.
खूप मेहनती मुलगा आहे. तुम्हाला कधी म्हणजे जेवण बनवायचं असं काही कार्यक्रम असेल तुमच्या घरी तर हा जेवण बनवण्याचा पण काम करतो. तुम्ही ऑर्डर द्या त्याला, कारण की चांगली टेस्ट पण आहे, चांगलं बनवतो जेवण.
पण चांगला बनवतो, पण त्याचा एक हे आहे, त्याच्या मागे मागे राहायला लागतं, ना तर तो कधी घरी जाईल सांगता नाही.
नाच रे.
ठोकरें खा खा पता चला, फिदा जिस पे होते थे. एक सांप हमारा यार था, हम सांप के साथ सोते थे. सांप के साथ सोते थे.
मस्त कांदे पोहे चालू आहेत, मस्त झालेत का रे?
मस्त एकदम.
मिन्नात, तू टेन्शन नको हो, मस्त बनवलेला आहे. सोमनाथ आणि मिन्नाथ यांनी चांगले कांदे पोहे बनवलेले आहेत.
हा कोडेल.
कांदे पोहे बनवलेले आहेत मस्त मिन्नाथने. शेंगदाणे थोडे कच्चे ठेवलेले आहेत. माझं आलं तुझ्या मस्त झालं ते सरसरीत एकदम. बस बस, जास्त बनव. शेव कुठे?
लसूण चिवरा घेत आहे, त्याच्यावर शेव.
लिंबू कुठे आहे, लिंबू?
त्याच्यावर शेव.
हा, मस्त. त्याच्यात पण नाही आहे.
आणि
आलं की वरती?
चमचे तर कॉस्टली आणलेत एकदम तुम्ही, भरपूर महागाचे आहेत.
चालू केले के?
हो चालेल, चमचे तर एकदम कॉस्टली आहेत.
मागे वय.
चालेल बस झाले. इथे माझा लाडका भाऊ योजनेचे पैसे आलेले आहेत, ते जयेश बेडेकर आता वितरण करणार आहेत. आता बघू कोणाकोणाचा फॉर्म भरलेले होते, कोणाचा नंबर लागलाय बघूया आपण आता.
यादीमध्ये पहिला नाव आहे बंटी अजय म्हात्रे.
बंटी, अरे माझा लाडका भाऊ मध्ये बंटीचं नाव लागले. धन्यवाद तर बोल रे.
आकाश बालू म्हात्रे.
आकाश बालू म्हात्रे, माझा लाडका भाऊ, मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ मध्ये.
आपले पण आभार. हे बघा, 500 रुपये दिले मला.
योजनेचे 500 रुपये पहिला टप्पा आलेला आहे.
कुंदन दुर्गे.
आभारी आहे भाऊ.
कुंदन दुर्गे यांचं पण नाव लागलेलं आहे. माझे लाडके भाऊ कुंदन, काय सांगशील त्याच्याबद्दल?
काय नाही, तर काय जयेश बेडेकरचे आभार मानावे लागतील आम्हाला.
त्याने फॉर्म भरून दिलेले का?
हा, त्यांनी सर्वांचे फॉर्म भरले म्हणून आम्हाला
कुठून? तिकडून विटीवरून भरलेला होता.
हा, मुंबई सेंट्रल वरनं त्यांनी काहीतरी फॉर्म भरले होते.
देवनाथ मुंडे.
अरे माझं पण स्वतःचं नाव लागला. धन्यवाद धन्यवाद. त्यानेच फॉर्म भरलेला, इथून भरलेला तो डायरेक्ट CST वरून, म्हणून नंबर लागला वाटतं आमचा.
योगेश झेर तुला.
इथं दीपकचा ना लागला, तो नाराज आहे थोडा.
योगेश.
तेव्हा योगेशचा बी माझा लाडका भाऊ योजनेमध्ये नाव लागलेला. अरुणने गपचूप घेतलेले आहेत पैसे.
त्याला द्यायला लागते.
हा, ठीक आहे ठीक आहे. बिर्याणी बनवायचं काम चालू आहे. हेमंत कुक झालेला आज आणि मिन्नात.
ना ना, कुक बीक ना काही ना, असं कुक पण नाही.
असं का?
कुक बीक नाही.
ते फ्लावर आणि
ह्यो इथं मिन्नत कुक आहे, पण तो अर्धी बनवल्यावर लगेच ईशान सटकणार. याच्या जागेवर अर्धी बिर्याणी झाली तर इथं रुद्र मुंडे, रुद्र विजय मुंडे, जो रोहिदास मुंडेचा भावाचा मुलगा रुद्र मुंडे, तो येणार आहे इथे बिर्याणी खास बनवायला.
हा, म्हणजे बिर्याणी खराब झाली तर दोघांची, मग मिनीने बनवली त्याने बनवले.
हा हा, असा असा होईल. त्याच्यामुळे तो रुद्रनी जिम्मा घेतलेला आहे, तो रुद्रच येणार आहे इथं.
याला वाटावा कुठे भेटतील ऑर्डर द्या पण नाही.
रोहिदास मुंडेचा भाऊ विजय मुंडे, भावाचा मुलगा.
हा, भावाचा मुलगा.
तुझ्या सामानाला रिक्षा फी भरून दिली तुझी, म्हणून तुला 200 रुपये. हे ठेव रे. जेवणाच्या नंतर वाटणार, जेवणा देणार होतो.
अरे हे माझा भाडा आहे, देखो हे भाडा आहे माझा, रिक्षाचा भाडा
अरे अरे ते काय आले माहित आहे का? माझा लाडका भाऊ योजनेचे 200 रुपये. ए हेमंत, माझे लाडका भाऊ योजनेचे 200 रुपये हेमंतला आलेले आहेत.
आलेला आहे. काय काय थांबा दाखवतो, खरी नोट आहे बघा.
म्हणजे फॉर्म भरलेला तुम्ही?
मी फॉर्म भरलेला, 200 रुपये भेटला. माझा लाडका भाऊ लिहिलेलं तिथे 2000, पण काही नेत्यांच्या मला माझ्या हातात फक्त 200 आलेले आहेत. 1800 त्यांनी त्यांचा कमिशन काढलेला आहे.
शेंड्या कमी झाला.
1800 रुपये त्यांचा कमिशन होता. ते कमिशन मधून मला फक्त 200 रुपये भेटलेत बघा.
तरी तू खुश आहे का?
तरी पण खुश आहे, जाऊ दे. चोर नाही चोर की लंगोटी सही.
आणि फणसाच्या आट्या उकरत टाकल्या.
उकरीत टाकली
जो फणस आणला होता त्याच्या आट्या ठेवलेल्या आहेत आणि त्या उकडलेल्या आहेत, बॉईल केलेल्या आहेत.
नाही नाही, बॉईल बिल नाही.
आणि
हे काल बकरा कपलेला आहे त्याच्या हट्ट्या त्या.
मिल्लतच्या आट्या उकळलेल्या आहेत.
कालल्या बकरा कपलेला होता एक, त्याच्या हट्ट्या आवरी निघल्या.
<laughs> आवरे आट्या.
हा आवरी हट्ट्या त्याने अक्काच्या अक्का फणस घालता म्हणून त्या फक्त हड्ड्या आगल्या आणि त्या उकरून आता सगळी पोरं एक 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 घेते बघा.
हे मिल्लतच्या आट्या आहेत.
हे घेतलं पण हे टाके ना तू धरून.
ह्यो बघा कसा खातो. म्हणून फिरायला निघलेले आहे ते. पवाला या सांगितलं तर ते पवाला ना आले. आता छत्र्या घेऊन चाललेत बघायला.
आता ते कोण आगले ना कोण मुतले तर टेस्ट करतील ते.
इकडे बघा, यो नीरज कसा एकटाच बसलेला आहे, गुमसुम गपचूप बसले. काय काय माहित काय आहे ते त्याचा. आता हसू आलंय तोंडावर, काय तरी एकटाच चॅटिंग करत बसलेला आहे. तुला फोन आलेला आहे बायकोचा. एकदम मस्त शुद्ध मध्ये बोलत आहे तो एकदम.
नाही रे.
फोटो सेशन चालू आहे. बघा, फोटो काढत आहे छत्री सोबत भर पावसात. तर पाऊस आलेला आहे. इकडे अर्धे खेळत आहेत, इकडे जेवण बनवत आहेत, इकडे चॅटिंग चालू आहे. तेव्हा रुद्र खेळत आहे. येतो ना? हा.
मला मिन्नात शिकवतो कसं कापायचं तो. मी त्याच्याकडून बघतो आणि मग शिकतो, कारण कधी पण त्याची ऑर्डर असल्यावर त्याच्याकडे माणसं नसतात. माणसं पण त्याची पालून जातात कधी कधी, कारण त्यांचा पेमेंट बरोबर होत नाही.
जायला जा तिकडे.
<laughs>
कारण तो काय करतो माहिती आहे का? माणसं घेतो तो, आपल्याला बोलेल ऑर्डरवाल्याला, ऑर्डर घेणाऱ्याला सांगेल तो का माझ्याकडे माणसं पण भेटतील. ऑर्डर देणाऱ्याला तो सांगेल का माझ्याकडे माणसं पण भेटतील, पण माणसांचा तो रेट सांगेल 1000 रुपये आणि माणसांना देईल तो 400 रुपये, 600 रुपये हा कमिशन मारतो.
मग मग डबल येतच नाही का?
त्याच्यामुळे ती माणसं परत येतच नाही, कारण कधी कधी तर ते जे जेवणावर सुरी झाली का माणसं पालतात, त्याच्यामुळे त्याला ऑर्डर पण भेटत नाही, असं आहे.
आता रुद्र आचार्य आलेला आहे.
आता रुद्र आलेला आहे, कारण खरं तर म्हणजे रुद्रने सर्व जिम्मेदारी घेतलेली बिर्याणी बनवायची. पण मिन्नत कसा कधी पण म्हणजे कुठे पण जेवण बनवायचं झालं तो मध्ये मध्ये येतोच, पण तो अर्धवट सोडून जातो.
हा.
म्हणून तो रुद्रला माहित आहे ते अर्धवट सोडून जातो, म्हणून तो आता रुद्र आलेला आहे.
जायला लवकर वाटलं माझी.
बघूया आता रुद्र काय.
हे घे ना, खाल ना. दिला दिला का आपण कटिंग करून किती म्हणजे जा ना, सांग ना पटकन. काय कशा निघतात जेवणा टाइम तुला.
ज्याला टाइम झाला, 11:30 12 वाजले.
कांदे काप ना तू, कांदे नाही कापले, पनीर नाही कापला.
पनीर दे रे, पनीर दे इकडे चल.
पनीर नंतर काप.
पनीर नंतर ये या धावायला लागला.
जा रे जा.
ए अरुण, आत्माशा आवरा टोपला वाटाणा आणि फिरून.
आहेत बिर्याणीमध्ये टाकायचे आहेत.
पटापट चल.
शिवाजीला पण भूक लागली दिसते वाटतं.
नाही, मी दोन डिश खाले.
कांदे कापायला घेतलेले आहेत.
दही आहे, दही.
रस्सा बिस्सा पडला रे, दिसतंय.
रस्सा, दहीचा रस्सा.
मटणाचा रस्सा तयार.
बघा, त्याने टोम भरलेला आहे बिस्किटमध्ये. त्याला बोलता येत नाही म्हणून बोलत नाही, इशारे करतो नुसता. कुठलं बिस्किट खातोय?
क्रॅकजॅक.
हा, म्हणजे आता झाला गिल्ला बिस्किट वाटतं. कसा हा, कसा आचार्य आमचा, खच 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 खच.
अरे आम्ही गेला इथला.
कचकच कांदा कापताना बोट.
ये पोलीस वाले.
तर बिर्याणीचा बेत चालू आहे, भाजी बिर्याणीसाठी भाजी चालू आहे. इकडे आचार्य आशिष आहे आणि महेंद्र वायले हा आहे. आता यांचं चालू आहे. दोन दोन जण घातलं काही बिर्याणी अशी आहे की दोन जण घातला लागतं हिला, नाहीतर तिला टेस्ट येत नाही. चालू आहे इथं. आचार्यांनी त्यांना घातला सांगितले आणि तो इथं बसले मोबाईलमध्ये काहीतरी करतो. तो खूप त्रास झाला, तो सांगतो. फ्रीमध्ये बनवायचा बोलला तर डोक्यात टेन्शन येतं बोलतो.
आपण आधी घ्यायला पाहिजे. पोरं पास झाल्यावर नियोजन नाही करायचं. पोरं, आपली पोरं पहिल्यांदा आपण सगळ्यात पहिले कोण ओळखतो मुलांना? आई वडील. आपल्या मुलांचा कल कुठल्या क्षेत्राकडे, त्याला स्पोर्ट्सकडे आहे का, त्याची बुद्धिमत्ता अजून कायदे पंडिताकडे वळते का? अजून आपल्याकडे आपल्या परिसरामध्ये एकही वकील कोणी असं स्टँडर्ड लेवलचा नाही. आपल्याकडे वकील होतात असेच स्टँडर्ड लेवलचे बुद्धिमान लोक पण वकील झाले तर ते हायकोर्टात आणि सुप्रीम कोर्टात उभे राहतील. मग काही कमी इन्कम आहे का? परंतु ती बुद्धिमत्ताच नाही, तेवढं वाचनच नाही ठेवत, मग ते आपल्या असतात सेशन कोर्टातच, डिस्ट्रिक्ट लेवलच्या कोर्टला. तर असं नाही, त्यासाठी तुमच्या मुलाच्या खरोखर तो कायदे पंडित सारखा वाटतो तर त्याला त्या पद्धतीने शिकवा. उच्च शिक्षित झाले तर वकिलांच्या फीज, हायकोर्टाचे वकील एखादी साधी केस नेली तरी मिनिमम 2 लाख रुपये असते. सुप्रीम कोर्टात गेले तर तुम्ही 5 लाखाच्या आसपासच असतात. अशा कित्येक केसेस आल्या तर ही बुद्धिमत्तेचं काम आहे. प्रत्येक क्षेत्रात <clears throat> बुद्धिमत्तेशिवाय पुढे जाऊ शकत नाही. युग कॉम्पिटेटिव्ह आहे. आता आपण कमावतोय ना कन्स्ट्रक्शन मध्ये, जर आपला मुलगा किंवा मुलगी कोणी, याचा अर्थ असा नाही की प्रत्येकाची मुलं शिकतीलच, काही जणांना बुद्धिमत्ताच त्या लेवलची नसेल, परंतु तो दुसऱ्या कुठल्या क्षेत्रात पुढे जाऊ शकते. आपला मुलगा किंवा मुलगी जर उच्च शिक्षणाकडे वळली आणि समजा एखादा इंजिनियर आहे, त्या इंजिनियरने सुद्धा एखाद्या क्षेत्रामध्ये काहीतरी नवीन संकल्पना मांडली तर त्याला त्याचं पेटंट्स मिळतं. आता पेटंट्स म्हणजे काय?
त्या जशी एखादी पिक्चर निघतो, त्याचे कॉपीराइट्स असतात ना, तसं त्याचा पेटंट्स मिळतो. ती त्याची संकल्पना, त्याचं टॅलेंट हे जगामध्ये जर ऍक्सेप्ट केलं एखाद्या कॉम्पिटिशनने, तर तो त्याचा ट्रेडमार्क होतो आणि त्या ट्रेडमार्कचा त्याला रॉयल्टी सारखा पैसा मिळत राहतो. पण यासाठी आपण त्या मुलांना तेवढं सांगण्याचा प्रयत्न केला पाहिजे किंवा त्यांना तसं मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मी बोलताना पुन्हा एक शब्द वापरतोय की सगळीच मुलं त्या लेवलची असतील असं नाही, परंतु मुलांच्या शिक्षणासाठी भरपूर पैसा खर्च करा. बायकांना कपडे किंवा साड्या थोड्या कमी खर्चाच्या घेतल्या चालतील, असेल त्यांनी नक्कीच करा. मी तर लग्न कार्य आपल्या समाजाचे, माझा या गोष्टींना विरोध नसतो. माझा फक्त विरोध या गोष्टीसाठी असतो की ज्याच्याजवळ पैसा आहे त्यांनी खर्च करा, ज्याच्याजवळ नाही त्यांनी साधं करा. मोठेपणा करण्यासाठी, दाखवण्यासाठी खर्च करू नका. कारण पुढची पिढी बघा, मला आम्ही त्या क्षेत्रात बरीचशी वर्ष घालवलेत, आजही आवड आहे. पुढची पिढी आपल्या समाजाची अजून चांगली झाली असती जर आपली मागची पिढी, म्हणजे आपल्या वडिलांची पिढी, म्हणजे आमच्या वडिलांची पिढी, जर तेव्हा ती जर आठवी दहावी शिकलेली असती तर आज आम्ही उच्च शिक्षित असतो. शिक्षित नाही बोलत, उच्च शिक्षित. आणि आम्ही उच्च शिक्षित असतो तर आपली मुलं आज कुठल्या तरी कंपन्या, हॉस्पिटल, पर्सनल, म्हणजे आमच्या आपल्या पिढीचे झाले असते. आता आपल्याला ही वाट बघावी लागणार आहे आपल्या मुलांच्या पिढीची. तर यासाठी नियोजन करा, काही गोष्टीचा त्याग करायचा. छोट्या छोट्या गोष्टींसाठी मुलांना अशी खंत वाटते, छोट्या छोट्या गोष्टींसाठी आपण मुलांना हा कार्यक्रम आहे अरे मार दांडी, तो कार्यक्रम आहे अरे मार दांडी, जरासं ताप आलाय, शेंबूड आलाय, मार दांडी. तर तशी सवयच लावायची नाही पोरांना. एकदा सवय लागली की माणूस सवयीचा गुलाम होतो आणि मग ती कधी सवय संपत नाही. तर मी तुम्हाला माहिती आहे, आम्ही आमचा जो ऍक्टिव्ह ग्रुप आहे त्याच्यातून 2020 मध्ये मला वाटतं 20लाच ना आपण 20-21च्या दरम्यान गावामध्ये आम्ही शैक्षणिक मार्गदर्शन म्हणजे तरुणांना याच गोष्टीसाठी ठेवला. पण आपल्या लोकांना त्याची किंमत नाही. आम्ही फक्त काय सांगितलेलं, तू आपला सप्ताह जो 3.5 दिवसाचा काय असतो त्यातला पहिल्या दिवसाचा वेळ जो रिझर्व असतो ना संध्याकाळी, ते आम्हाला 2 तास द्या. आमचा उद्देश काय होता की लोक ऑलरेडी जमू शकतात आणि खर्च वाचतो ना. आम्ही एक ते दोन मार्गदर्शक कुठूनही आणायची जबाबदारी आमची. पहिल्या वर्षी केला, आम्ही घरोघर जाऊन लोकांना बोलावलं, लोक आली, 300च्या आसपास लोक उपस्थित होती. दुसऱ्या वेळेला त्याच लोकांना काही जण भडकावून त्यांनी तो दिवस पॅक केला. म्हणजे काय नीतिमत्ता आहे आपल्या लोकांची, खंत वाटते.
कुठल्या कामासाठी आपण अडवतोय? म्हणजे माझ्या तर कानावर असं आलं की त्यात बोलतो उदयचा स्वार्थ आहे, काय मला काही इलेक्शन लढायचे? तुम्हाला दिसतंय का की मला याचा काही इलेक्शनचा फायदा किंवा मी कुठे तुम्हाला इलेक्शन मध्ये तरी कोणाला सांगायला येतो का मी हे आपले वोट इथे द्यायची? ते आपले धंदेच नाही. किंवा मी तरी कुठे असं सांगायला गेलो असेल, कोणीही सांगावं की उदयने सांगितलं की 100 का 500 वोट आम्ही गावात तुम्हाला देतो, हे आपले धंदे नाही. आपलं काम काय आहे? सामाजिक काम आहे. चांगलं सांगायचं काम करायचं, कोणाला आवडलं तर घेतलं. माझं कधी कधी स्पष्ट बोलणं असतं, एखाद्याला वाईट पण वाटतं, पण ते त्याच्यात माझा वैयक्तिक स्वार्थ काही नसतो. समजलं का? मी शिवाजीशी पण बोलताना किती वेळा बोलतो, बाबा तुला राग येत असेल तर मी बोलणार नाही, पण मला असं वाटतं की तुला आता मित्र अनेक मिळतील, तर त्या मित्रांपासून थोडासा सावध राहा. स्वतःला येणारा फंडिंग जो आहे त्याचा चांगला वापर कर, भविष्यात तुझ्या पुढच्या पिढीला अजून सोयीस्कर होईल. शॉर्ट विचार नका ठेवू. आपण रिअली खूप शॉर्ट विचार ठेवतो. आपल्यापेक्षा खरोखर उच्च विचारित ब्राह्मण असतात. ब्राह्मण जर तुमचे कोणी मित्र असतील किंवा बोलणं असेल, त्यांची विचारसरणी बघितली ना, ते कुठल्याही गोष्टीचं उत्तर तुम्हाला वरच्या वर नाही देणार. ते डीपमध्ये तुमचं स्पष्टीकरण पूर्णच घेणार. असं सहज नाही की आपण ते करू, मग करू तर कधी करणार, त्या दिवशी, मग त्या दिवशी तर किती वाजता करणार, मग तो नक्की येणार आहे का, मग ते कन्फर्मेशन करतील. तर ही त्यांची पद्धत आहे कामाची. तर आपण पण अशा पद्धतीने कामं करायला लागतात. तर थोडक्यात मी शिक्षणाचा विषय निघाला म्हणून तिथे घुसलो, पण नियोजन असं ठेवा की आपली मुलं, आपली पुढची पिढी ही चांगली जाण्यासाठी सुरुवातीपासून नियोजन. मुलगा 3.5 वर्षाचा झाल्यावर शाळा शोधायला जायची नसते. बरेच जण लहान आहेत म्हणून सांगतो. मुलगा तुमचा 2 वर्षाचा आहे तेव्हापासून तुमच्या माइंडमध्ये पाहिजे की माझ्या मुलांना शाळा कोणती निवडायची आहे. तुमचा मुलगा 10वीला जायच्या 2 ते 3 वर्ष आधी तुमचं प्लॅनिंग पाहिजे की माझ्या मुलाला मी कोणत्या क्लासमध्ये टाकू, पुढे कोणतं कॉलेज असावं, पुढे कोणत्या एक्झाम द्याव्या, हे सगळं नियोजन थोडंसं आधी करा. पास झाल्यावर बघू. हे आपल्या वडिलांचे विचार होते, ज्यांना माहितीच नव्हतं का, तर तुम्ही तर घ्या. आणि आता सोपं झालंय बरंचसं नॉलेज. कुठे युट्यूब खोललं, गुगल खोललं की बरंचसं मिळतं ना, तिथून माहिती घ्या. आणि स्वतःच नाव तर होणारच आहे नॅचरली, पण त्याच्यातून गावाचं नाव, देशाचं नाव. एखादा UPSC crack केला तर माणूस कुठल्या कुठे जातो. आज आपले रवींद्र शिसवे साहेब कुठे पोहोचले. आणि आता हे वसईतला एक पोरगा IAS झाला, मागचा एक पोरगा IPS झाला, पण त्याने काहीतरी मिस्टेक केलं आणि तो पुढे गेला नाही. तो परत काय एक्झाम द्यायच्या, इथला भिवंडीतला दाभोड्याचा पोरगा झालेला ना, तर ते त्याचं काहीतरी स्टॉप झालं. परत एकदा सांगतो, चांगलं नियोजन करा.
युवा सहकारचा पण कर्ज अशा ठिकाणी घ्या की तो तुम्हाला खरोखर उपयोगी आहे. याने जरी किस्से सांगितलं, असं नियोजन प्लीज करू नका. हे बऱ्याचशा मीटिंगला सांगितलं असेल की आपला पैसा इथे 1.5 टक्क्याने मिळतो म्हणून आपण तो बाहेर देण्यासाठी घ्यायचा आणि बाहेरचं व्याज 5% मिळतो म्हणून त्या आशेने जायचं. ते 5 तर मिळतच नाही, हे 1.5 पण आपल्याला भरायला लागते आणि मुद्दल पण आपल्याला भरायला लागते. हे खूप सगळे अनुभव आहेत. म्हणून असं दुसऱ्यासाठी आपली नाव डुबवण्याचा प्रयत्न करू नका.
परतीचा प्रवास चालू केलेला आहे. आता निघणार आहे आम्ही थोड्याच वेळात. हे बघा, आता एक फोटो काढणार आहे शेवटचा, त्याच्यानंतर ज्याचा तो घरी जाणार आहे. मी कसा काढणार नाही? आता आमची ट्रिप म्हणजे पूर्ण झालेली आहे. आता आम्ही निघालेलो आहे परतीच्या प्रवासाला. आता आम्ही गाडीत बसलेलो आहे आणि आम्ही आता प्रत्येकाच्या घरी जायला निघालेलो आहे. आमच्या गाडीत आता पहिले निलेश होता, तो काल रात्री गेला लवकर. आता जयेश, तुषार, आशिष आणि मी. अशा रीतीने मस्तच झाला. आता तुम्ही बघितलंच कसं काय आहे. फुल धमाल केली होती आम्ही. असे आता पुढे कधी गेलो कुठे तर तुम्हाला दाखवेनच. चला, बाय बाय. बघा, तुम्हाला नदी दाखवतो. ही नदी काल फुल भरून ब्रिजवरून क्रॉस होत होती, एवढं पाणी झालेलं. आता थोडी खाली आहे. बघा, ह्यो ब्रिज आहे, याच्यावरून पाणी जावत होतं.